सोलापूर शहरात गेल्या अनेक वर्षांपासून मुस्लिम मूर्तिकार मौलाअली जाफर शेख गणपती बाप्पा साकारण्यात व्यस्त आहेत. समाजात जातीय सलोखा टिकून राहण्यासाठी पुढाकार घेत असल्याची माहिती मौलाअली यांनी दिली आहे. समाजामध्ये वाढत चाललेला द्वेष, जातीय तेढ संपुष्टात येण्यासाठी मर्यादा ओलांडत या मुस्लिम मूर्तिकारानं गेल्या 20 वर्षापासून बाप्पा साकारण्याचं काम हाती घेतलंय. तसं तर मौलाअली यांना शालेय जीवनापासूनच याचं बाळकडू मिळालंय. त्यांचे कलाशिक्षक रविराज यांनी मौलाअली यांना प्रोत्साहन दिलं. त्या अनुषंगाने शालेय जीवनापासूनच त्यांनी यामध्ये रस दाखवला. आता होमगार्डची ड्युटी सांभाळत त्यांनी गेल्या 20 वर्षांपासून बाप्पाची सेवा केली आहे.
सालाबादप्रमाणे मी गणेश उत्सवाच्या कालावधीमध्ये काही मोजक्याच गणेश मूर्त्या जे माझे फिक्स कस्टमर आहेत, गणेश भक्त आहेत, त्यांच्याकरता त्यांच्या मागणीनुसार मी बनवतो. तसेच हा माझा छंद जो आहे माझ्या शालेय जीवनापासून माझे गुरुवर्य रविराज ओमनेसर यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे गेल्या 15 ते 20 वर्षा कालावधीपासून मी काम करत असून यंदाच्या वर्षीही मी काम केलेलं आहे. एकंदरीत समाजामध्ये जे आज जातीय घडामोडी वाढत चालले, जातीवादी जे प्रश्न वाढत चाललेत, त्याच्या अपोजिटला जाऊन कुठेतरी जातीय सलोखा समाजामध्ये निर्माण झाला पाहिजे. या अनुषंगाने एक गणेशोत्सव जो आहे आपल्या भारतात, ते संबंध भारतात नव्हे नव्हे तर परराष्ट्रातसुद्धा प्रसिद्ध होत असून त्या माध्यमातून जातीय सलोखा समाजामध्ये निर्माण व्हावा, समाजामध्ये एकमेकाप्रतिविषयी जे प्रेमीभाव आहे त्या भक्तिमार्गातून निर्माण व्हावं, या अनुषंगाने मी माझ्या गणेश भक्तांच्या मागणीनुसार जे माझे <clears throat> regular customer आहे दरवर्षीचे, त्यांच्याकरता मी गणेश मूर्ती निर्माण करत असून तसेच विशेष माझी ही जी आवड आहे हे मूळतः शालेय जीवनापासून असून मला वेळोवेळी माझे मार्गदर्शन माझे गुरुवर्य रविराज ओमणे सर, कलाध्यापक, छत्रपती शिवाजी प्रशालामधील सेवानिवृत्त मुख्याध्यापक होते ते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे काम करत असतो. एकीकडे आता सध्या POP आणि मातीकाम याच्यामध्ये दोन गट निर्माण झाले असून मूर्तिकारांमध्ये बरेच वादविवाद आहात. मातीकाम आणि POPच्या संदर्भात सध्या बरेच म्हणजे वाद निर्माण आणि हे वाद जे आहेत हे नेमकं गणेश उत्सवाच्या तोंडावरती निर्माण करतात, जेणेकरून मूर्तिकारांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण होतो की मूर्त्या बनवायच्या तरी कशा. एकंदरीत प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की हे असे वाद ऐनवेळेस निर्माण न करता वेळेआधी सर्व संबंध मूर्तिकार जे मातीकाम करणार किंवा POPमध्ये जे काम करतात असं एकत्रित आणून त्यांच्यामध्ये समन्वय साधून जेणेकरून इतर लोकांनाही त्या गोष्टी त्रास होणार नाही आणि जेवढ्या लोकांची मागणी आहे हे केवळ मातीच्या मूर्त्यांमध्ये पूर्ण होत नसून त्याला POP हा एकमेव पर्याय आहे. जेणेकरून आज जी वाढती लोकसंख्या पाहून आणि गणेशोत्सवाचा जे प्रसार आहे एवढा वाढलेला आहे की आपल्या यातून सुद्धा काही मूर्त्या हे परदेशामध्ये सुद्धा ट्रान्सपोर्ट केल्या जातात. तेव्हा मातीच्या मूर्त्या त्या प्रमाणात ट्रान्सपोर्ट करणं अथवा निर्माण करणं हे शक्य नसून प्रशासनाला एक माझी विनंती आहे की त्यांनी PVP संदर्भात काहीतरी योग्य ते मार्गदर्शन करून त्याच्यावरती योग्य तोडगा काढून हा मूर्ती बनवण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा केला पाहिजे.
गेल्या काही दिवसात विविध जिल्ह्यात जातीय दंगली होत आहेत, त्यावर देखील सामाजिक संदेश देत शांतता अबाधित ठेवा असा संदेश मौला अली यांनी दिला आहे.